इथं सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येतात. इथं जातीवाद जर झाला तर या वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावर सुद्धा कुणी येणार नाही. आपण मराठा समाजाचा किंवा कोणत्याही जातीचा काही विषय मांडायचा असेल तर त्याला वेगळं व्यासपीठ आहे. या धर्माच्या व्यासपीठावरून आणि या धर्ममंडपातून आपल्या स्वार्थाचा विषय कधीच मांडायचा नसतो, कारण मी तो मांडू शकत नाही इथं. कारण मी जरी मराठा समाजाचं काम करतो, जातीवाद जरी करत नसलो, कारण ते मराठ्यांच्या लेकराला त्यांच्या भविष्यासाठी आरक्षण लागतंय. जरी ते जातीवाद नसला तरीही या का आता मी याचा सप्त्याचा घेतला ना उदाहरण, आणखीन काय असतं की याच्या पलीकडे वेगळं? मग आता ज्ञान मंदिराकडे बी येणारच आहे, पुढे गेल्यावर मला वाटलं वेगळं काही आहे का काय. मी बोललो नाही, सारखंच आहे, वाचिलं बी मी काना काना, मला वाचिता येतं, फक्त हिंदी येत नाही, सगळं मराठीत लिहिलेलं आहे. कपाटे महाराजांनी राऊत महाराजांच्या अध्यक्षतेखाली सुरू आहे. कारण काय कायचं काय असतं मला माहीत नाही, पण व्यासपीठ कोणचंही असो, भाषण करून जायचं आणि मोकळं व्हायचं, त्यात मी नाही मोडत. मी माझे समाजाची बाजू मांडणार तर माझ्याच व्यासपीठावर मांडणार आणि कणखरपणेच मांडणार, अर्धवट नाही मांडणार. या धर्माच्या आणि वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावर आलं तर वारकरी संप्रदायाचंच बोलायचं आणि हिंदू धर्माचंच बोलायचं, तरच हिंदू संस्कृती टिकल, वारकरी संप्रदायाचे विचार ते टिकतील, नाही तर ते सुद्धा जाती जातीत वाटले जातील. इथं जाती जातीत वाटू द्यायचे नाही.
म्हणून कधी काळी पुन्हा एकदा आरक्षण मिळालं तर आपल्या गावात येऊन आरक्षणावर शंभर टक्के बोलून आपल्या गावाला पुन्हा एकदा एक दिवसाचा वेळ देऊ. पण आज मी आरक्षण विषयावर बोलू शकत नाही.